मी उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील मादुळमुई या गावामध्ये आहोत. मादुळमुई एक जिल्हा परिषदचं सर्कलचं गाव आहे आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे युवा नेते मच्छिंद्र यादव यांनी दिवाळीनिमित्त या ठिकाणी स्नेहमिलनाचा म्हणजे फराळाचा उपक्रम कार्यक्रम ठेवलेला आहे आणि या निमित्त तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर गेवराई तालुक्याचे तालुका अध्यक्ष सचिन दाभाडे आहेत आणि तालुक्याचे समन्वयक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, आपला परिचय सांगावं.
नमस्कार, मी श्रीकांत सानप, भारतीय जनता पार्टी विधानसभा समन्वयक. प्रथमतः मी आपल्या सर्वांना आणि समस्त नागरिकांना दीपावलीच्या या पाडव्याच्या समस्त दीपावली पर्वाच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
बरं सर, आता आपल्याकडं सिंदफणाचा जो काठ आहे आणि गोदावरीचा काठ आहे, महापुरामुळे अतिवृष्टीने शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि सरकारने जो आश्वासन दिलं होतं, जो शब्द दिला होता, तो दिवाळीच्या मोक्यामध्ये त्यांनी तो शब्द पाळलेला आहे आणि शेतकऱ्यांची दिवाळी साजरी झालेली आहे. याविषयी काय सांगाल तुम्ही?
आपण पाहिलं की आपली सिंदफणा पट्टा असेल, गोदापट्टा असेल, या भागामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे आपल्या सर्व शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं होतं. तर ही भयानक परिस्थिती स्वतः आपल्या राज्याच्या नेत्या आदरणीय पंकजाताई मुंडेसाहेब यांनी दौरा केला, गोदापट्ट्यामध्ये केला आणि सिंदफणा पट्ट्यामध्ये जाऊन प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली आणि त्यानंतर आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यापुढे या ठिकाणी या परिस्थिती जी उद्भवलेली होती याची सविस्तर माहिती सांगितली आणि जास्तीत जास्त भरघोस मदत कशी मिळेल यासाठी आदरणीय ताईसाहेबांनी प्रयत्न केले आणि ती दीपावलीच्या पूर्वी, दीपावलीच्या पर्वामध्येच शेतकऱ्यांना ती मदत मिळाली. याच्यामुळे एक जनतेला, शेतकऱ्यांना एक चांगला आधार मिळाला. याबद्दल मी राज्य शासनाचे, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि आदरणीय पंकजाताई साहेब यांचे मी आभार मानतो.
धन्यवाद सर.